महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येकाच्या प्रवासाचा आधार म्हणजे आपली लाल परी. जिथे गाव तिथे एसटी असं ब्रीद वाक्य ठेवत लाल परी कायम प्रवाशांच्या सेवेत असते. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणारी ही लालपरी आता ए आय तंत्रज्ञानावर आधारित स्मार्ट सेवा देणार आहे. नुकतंच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत या स्मार्ट बसमधील ए आय प्रणालीचं सादरीकरण करण्यात आलं. एसटी महामंडळाच्या बस गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य असलं पाहिजे, अशा सूचना शिंदे साहेबांनी महामंडळाला दिल्या होत्या. यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्मार्ट बसची सेवा देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार या घोषणेच्या अंमलबजावणीला वेग देण्यात आला. परंतु या ए आय तंत्रज्ञानावर आधारित स्मार्ट बस असणार आहेत कशा, पाहूयात. गाडीत तीनशे साठ अंश फिरणारे कॅमेरे बसवले जाणार आहेत. बसमध्ये एकूण किती प्रवासी आहेत त्याची मोजणी व्हावी यासाठी प्रवासी मोजणी सेन्सर उपलब्ध असणार. चालक सहाय्य प्रणाली आणि देखरेखीसाठीही कॅमेरे बसवले जाणार. त्यामुळे समोरून होणाऱ्या धडकेची सूचना, बस गाडी मार्गिकेवरील वाहिनी बदलण्याची सूचना, चालकाची स्थिती निरीक्षण माहिती चालकाला मिळणार. याशिवाय अग्निरोधक यंत्रणा, जाहिराती आणि विविध माहितींसाठी एलसीडी स्क्रीन देखील असणार.
फुल प्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते. याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील, होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार आहेत या सगळ्याला शंभर टक्के फुल स्टॉप मिळेल. बिलकुल एस टी पण स्मार्ट होती आहे, रोरो सेवाही होती आहे. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, प्रवास सगळ्यांचा आरामदायी व्हावा यासाठी ते सगळं आम्ही करतोय आणि म्हणून आजची ही सेवा जी आहे देशातली पहिली सेवा आहे, स्मार्ट सेवा, सुरक्षित सेवा.
उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कायमच एसटी महामंडळाकडे विशेष लक्ष दिले. योग्य नियोजन, उत्तम व्यवस्थापन ठेवत डबघाईला आलेल्या लालपरीला मागील तीन वर्षात सुगीचे दिवस आणले. इतकंच काय, तर महिलांना प्रवासात पन्नास टक्के सवलत, ज्येष्ठांना मोफत प्रवास अशा योजना आणून तोट्यात गेलेल्या लालपरीनं नफ्याचा आलेख चढला. यावरच न थांबता प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासाच्या दृष्टीनं स्मार्ट बस सेवा देण्यासाठी देखील ते आग्रही होते. त्यानुसार आता या स्मार्ट गाड्या प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असून प्रवाशांना लवकरच सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे.